नमस्कार, Mind Light मीडियामध्ये आपलं स्वागत. शहापूरमध्ये गणेश विसर्जन सोहळा जल्लोषात संपन्न. देगलूर तालुक्यातील शहापूर येथे विविध सार्वजनिक गणेश मंडळांनी मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावानं गणरायाचं विसर्जन केलं. सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी गणरायाचं आगमन झाल्यानंतर अकरा दिवसापासून शहरात धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमाची मेजवानी रंगली होती. शहापूर सार्वजनिक गणेश मंडळ, क्रांती गणेश मंडळ, आपला गणेश मंडळ, मार्कंडेश्वर गणेश मंडळ, जय भवानी गणेश मंडळ, दुर्गा गणेश मंडळ, पंचवटी गणेश मंडळ, महालक्ष्मी गणेश मंडळ, शिवा गणेश मंडळ तसेच अण्णाभाऊ साठे गणेश मंडळ अशा विविध मंडळाच्या वतीनं यंदाही विविध उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. गणेशोत्सव काळात भंडारे, रांगोळी स्पर्धा, चित्रकला स्पर्धा यासारखे विविध उपक्रम घेण्यात आले. यावर्षी उत्सवात सुरुवातीला ढगफुटी सदृश्य पावसामुळं शहापूर सल सर्कल परिसरातील दोनशे ते तीनशे नागरिकांना नैसर्गिक आपत्तीचा सामना करावा लागला. या पार्श्वभूमीवर सर्व गणेश मंडळांनी एकत्रितपणे मदतीचा हात पुढे केला. पूरग्रस्तांना अन्न, पाणी, वस्त्र आणि इतर आवश्यक साहित्याचं वाटप करून सामाजिक बांधिलकी देखील जपली. दहा दिवसाच्या धार्मिक आणि सांस्कृतिक उत्सवानंतर सहा सप्टेंबर रोजी नाचत गाजत ढोलताशाच्या गजरात गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा जल्लोषमय वातावरणात गणरायाला भावपूर्ण निरोप देण्यात आला. संपूर्ण शहापूर शहर भक्तिमय वातावरणानं दुमदुमून गेलं होतं. संजीव कुमार सोनकांबळेसह मी गोविंद आंबोरे, Mind Light media.